नाही केले मी चारी धाम, नाही केले मी चारही धाम, कशाला जाऊ लांब माझ्या ध्यानी मनी राम. मी कशाला जाऊ लांब माझ्या ध्यानी मनी राम, माझ्या ध्यानी मनी राम. राजूरचा गणपती, तिरुपतीचा बालाजी, बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. पंढरीचा विठुराया, शिर्डीचा साईनाथ, पंढरीचा विठुराया, शिर्डीचा साईनाथ, बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. नाही केले मी चारी धाम, नाही केले मी तीर्थधाम, कशाला जाऊ लांब माझ्या ध्यानी मनी राम. मी कशाला जाऊ लांब माझ्या ध्यानी मनी राम. तुळजापूरची आई भवानी, माहूरगडाची रेणुका, तुळजापूरची आई भवानी, माहूरगडाची रेणुका, बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. भोलेनाथ विश्वनाथ अक्कलकोट मधले स्वामी, भोलेनाथ विश्वनाथ अक्कलकोट मधले स्वामी, बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. नाही केले मी चारही धाम, नाही केले मी काशी धाम, कशाला जाऊ लांब माझ्या ध्यानी मनी राम. अयोध्येचा श्रीराम, अयोध्येचा श्रीराम, गोकुळचा कृष्ण कन्हैया, अयोध्येचा श्रीराम, गोकुळचा कृष्ण कन्हैया, बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब. बसले माझ्या हो ध्यानी मनी, मी कशाला जाऊ लांब.
नाही केले मी चारही धाम, नाही केले मी तीर्थधाम, नाही केले मी काशीधाम, नाही केले मी तीर्थधाम. कशाला जाऊ लांब माझ्या ध्यानी मनी राम. मी कशाला जाऊ लांब माझ्या ध्यानी मनी राम. भजन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.